ओम साईराम मित्रांनो, शिर्डी म्हटलं की डोळ्यासमोर पहिले येतात ते म्हणजे आपले साईबाबा. या ब्लॉगमध्ये आपण साईनगर शिर्डी एक्सप्लोर करण्याचा एक प्रयत्न केला आहे. अर्थातच संपूर्ण प्रवास, बाबांचे दर्शन, द्वारकामाई चावडी, खंडोबाचे मंदिर, श्री साई प्रसादालय, राहण्याची व्यवस्था आणि तिथली शॉपिंग तेही डिटेलमध्ये. तर हा शिर्डीचा ब्लॉग संपूर्ण पहा आणि अनंतकोटी ब्रह्मांड नायकाचं दर्शन घर बसल्या घ्या. ओम साईराम.
नमस्कार मंडळी, मी Virarkar Rupendra या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आपली बॅग वगैरे पॅकिंग झालेली आहे. तुम्ही पाहू शकता बॅग वगैरे आपण मस्त पॅकिंग बिकिंग केलेली आहे. तर आपण आता इकडून विरारवरून शिर्डी हा प्रवास करत आहोत. तर आपण आपल्या आपण जस्ट आता विरार स्टेशनला पोहोचलो आहोत. आता इकडून आपण विरार लोकल चर्चगेटसाठी लोकल पकडू आणि दादरला उतरू. मित्रांनो, जस्ट आता आपली लोकल आलेली आहे. आता आपण लोकलने प्रवास करणार आहोत. हे बघा, हे दोघं सुनील आणि समीर. मित्रांनो, जस्ट आता आपण दादर स्टेशनला पोहोचलो आहोत. तर दादर स्टेशनवरून आपण साईनगर शिर्डी या ट्रेनकडे जात आहोत. आता वाजल्यात नऊ वाजून वीस मिनटं. आता आपण पोहोचलो आहोत दादर टर्मिनलच्या इकडे. मित्रांनो, साईनगर शिर्डी या ट्रेनने एक्सप्रेसने आपण प्रवास करणार आहोत. साईनगर शिर्डी. आता आपण चालत आहोत. तर पुढे जाऊन आपल्या आता जो जनरल डब्बा आहे, जनरल त्या डब्यात जाणार आहोत. ऑलरेडी आपले मित्र पुढे गेल्यावर त्यांना आपल्याला जागा भेटलेली आहे बसण्यासाठी. तेव्हा जाऊन पुढे जाऊन बसूया. आपल्यातला लहान मुलगा पाहू शकता आपण, छोटा मुलगा. दादर स्टेशन, दादर टर्मिनसला पोहोचलो आहोत. हा आहे आपला भाऊ राजू, हा पर्या आणि समीर आणि पाठी आहे तो आत्या. हाय करा, हाय शिर्डी, ओम साईराम. कारण ट्रेनला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता दादर स्टेशन. बुक्कड गँग बघू शकता. अजून पण पाहू शकता चुकून आपल्या ट्रेनमध्ये भालू, सुन्या भालू. आता आपण कर्जत स्टेशनला पोहोचलो आहेत. अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली आहेत.
वडापाव आणि पाण्यासाठी आता गाडी कर्जत स्टेशनला थांबलेली आहे, आपण पाहू शकता. ले बीस का दो, बीस का दो, बीस का दो, गर्मा गर्म वड़ा पाव है. ले बीस का दो, बीस. छोटा भालू, मोठा भालू. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत इगतपुरीला. इगतपुरी स्टेशन.
जगी मी पावना, जगी तू पावना, जगी मी पावना, ऐकणारा दोन दिवसाचा बाजार सारा. के सब पे वाले शिरडी वाले साई बाबा आया हूँ तेरे दर्शन वाले. ओ, आ, ओ.
बऱ्यापैकी. हे बघा, वरती पण झोपले अखिलेश, राजू. चुकून आपला पुण्याला जाणारा माणूस चुकून ट्रेन चुकली आणि चुकून आपल्या शि- साईनगर शिर्डी या ट्रेनमध्ये चढला. बघा, आता याला दर्शनाची आवड लागली. आता हा चाललाय साईंच्या भेटीला. मित्रांनो, आता आपण जस्ट मनमाड स्टेशनला उतरलो आहे. रात्रीच्या वाजल्या दोन वाजून पाच मिनिटांनी साईनगर शिर्डी ट्रेन मनमाड स्टेशनला आली आहे. या ट्रिक या या ट्रेनची तुम्ही जनरल तिकीट काढाल, जनरलची एकशे पस्तीस रुपये पर पर्सन तिकीट आहे, एकशे पस्तीस रुपये पर पर्सन. मित्रांनो, आता जस्ट चाय घेण्यासाठी आपण थांबलो आहोत मनमाड स्टेशनला. आपण मनमाड स्टेशनला उतरलो आहोत. मनमाड स्टेशनला आपण चाय घेतलेली आहे, थंडी खूप आहे त्यामुळे. आता वाजले सकाळचे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपली साईनगर शिर्डी आता ट्रेन शिर्डीला आलेली आहे. दादर ते शिर्डी एकशे पस्तीस रुपयात आपण जनरल डब्यातून आलो आहोत. मित्रांनो, पाहू पाहू शकता आपण साईनगर शिर्डी. खूप इकडे थंडी आहे. आता सध्या टेम्परेचर सतरा अठरा टेम्परेचर आहे. वातावरण खूपच थंड झालेलं आहे. पण इथून पाहू शकता बाहेर जाण्यासाठी हा रस्ता आहे, मार्ग. मित्रांनो, पाहू शकता इकडून ऑटो तुम्हाला वीस रुपयात बाबांच्या दर्शनाच्या इकडे नेऊन घेऊन जाते. हे आपल्याला वीस रुपयात मंदिराजवळ घेऊन जातात. तसेच ही आहे मंदिराची ट्रस्ट, हे आपल्याला फ्रीमध्ये घेऊन जाते.
ओम साईराम मित्रांनो. मित्रांनो आता वाजलेत सकाळचे चार वाजून वीस मिनटं. आपण पोचलो आहोत आपल्या हॉटेलच्या इकडे आणि आपण आता जस्ट आपल्या रूमवर जात आहोत. आपण टोटल बारा जण आहोत, एकूण बारा जण आहोत. तर आपण तीन रूम घेतलेले आहेत. शुभ सकाळ मित्रांनो, ओम साईराम. आज सकाळ झालेली आहे आपली मस्त, आपली आंघोळ विंघोळ झाली आहे. सकाळचे वाजले पाच, पाच वाजून पंचवीस मिनिटांनी आपली आंघोळ वगैरे सगळं झालेली आहे. तर आपण आता साईंच्या दर्शनासाठी जात आहोत. संध्याकाळी बरोबर टायमात होतो. नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहोत साई भोजनालयामध्ये साईंचा प्रसाद घ्यायला.
अपन पड़ा है और अपन ही रुक रहे.
आपण पाहू शकता मंत्री येणार आहेत, त्यामुळे किती इकडे ट्रॅफिक झालेली आहे.
गर्दी बघ, पूर्ण जाम करून टाकेल समोर. मित्रांनो, रात्री आपण सिद्धार्थ ट्रॅव्हल्सची बस बसमध्ये सिटिंग बुक केली आहेत आपण. चारशे रुपये पर पर्सन आपल्याला सिटिंग सिटिंग पडलेली आहे. मित्रांनो, प्रसादाकडे जाण्यासाठी मार्ग आपण पाहू शकता, साई प्रसादालय पार्क इकडे पाहू शकता आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर रोडला आपल्या पूर्णतः सर्वत्र दुकानच आहेत, आपण पाहू शकता. हे आहे शिर्डी टेक्सटाईल मार्केट, आपण पाहू शकता शिर्डी टेक्सटाईल मार्केट. ओम साई राम मित्र मंडळ. तर बघू आता सांगेल. प्रसादालयामध्ये आलेलो आहोत, पाहू शकता कशी अरेंजमेंट असते, खूप सुंदर अशी अरेंजमेंट इकडे असते, आपण पाहू शकता. वन टाइम इथे एका टायमाला आपण हजार एक माणसं बसू शकतात. चालू ठेवतो काय ना, उत्तम अशी सोय आहे इकडे प्रसादाची, आपण पाहू शकता.
आपण पाहू शकता प्रसादालयामध्ये किती गर्दी आहे. I love Saibaba Saibaba तुम्हाला पाहायला भेटतो. मित्रांनो, आपण सकाळी साईंचं दर्शन वगैरे घेऊन झालंय, पण तिथे मोबाईल अलाव नसल्यामुळे आपण आतमध्ये काहीच दाखवू शकलो नाही. काहीच म्हणजे काहीच आपलं अलावच नाही थोडा वेळ. तर आपण आता तुम्हाला बाहेरूनच दाखवत आहोत. काही दृश्य पाहू शकता, इथे काहीच अलाव नाही आतमध्ये फोटो काढण्यासाठी. इकडे द्वारकामाईची लाईन असते, म्हणून या साईडून एंट्रन्स आहे आणि त्या साईडून एक्झिट आहे. आपण पाहू शकता द्वारकामाईची लाईन आहे, द्वारकामाईची. मित्रांनो, द्वारकामाईचा प्रवेशद्वार आपण पाहू शकता. आता भली गर्दी झालेली आहे इकडे द्वारकामाई. पुढे इकडे चावडी आहे मित्रांनो, चावडी. मित्रांनो, आपण पाहतात साईंची चावडी. कुठेही मोबाईल अलाव नसल्यामुळे आपल्याला मोबाईलमध्ये कुठले फोटो आतमध्ये कॅप्चर करता भेटले नाहीत. फोटो व्हिडिओ आता काहीच कॅप्चर करायला अलाव नाही आहे. हाजी अब्दुल बाबाजी झोपडी, श्री साई भक्त यांची झोपडी आहे सुंदर अशी. आपण पाहू शकता श्री दक्षिणमुखी दक्षिणमुखी हनुमान मंदिर, दक्षिणमुखी श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर साईनगर शिर्डी येथे व शिर्डी येथे हे मंदिर आहे, श्री दक्षिणमुखी हनुमान मंदिर. आपण येथून तेथे काही दृश्य पाहू शकता. आतमध्ये फोटो काढण्याचा अलाव नाही आहे, त्यामुळे आपण बाहेरून सुद्धा फोटो काढायचा प्रयत्न करत आहोत. ओम श्री साई साई सेवक पदयात्री ट्रस्ट, विक्रोळी ते शिर्डी. आपण पाहू शकता पदयात्री ते आलेले आहेत.
Area.
मित्रांनो, आपण इकडे होलसेल मार्केट आहे
You write down message.
मंदिराच्या बाजूलाच. त्याचं आपण पूर्ण टेक्स्टमध्ये देऊन तुम्हाला इथे तुम्हाला साईंच्या सुबक अशा छोट्या मूर्त्या देखील भेटतील, आपण पाहू शकता.
तर आता वाजल्यात रात्रीचे सात. तर आपण आता आलो आहोत द्वारकामाईच्या इकडे. दर्शन वगैरे करून सगळं झालेलं आहे. आता इकडे आपण पाहू शकता ही पाटी, माझी जी पाटी आहे ना ती लाईन, ती लाडूसाठी लाईन आहे. ते पंचवीस रुपयाला आपल्याला दोन लाडू भेटतात, प्रसाद भेटतो साईंचा. तर आपण आपल्या इकडे पाहू शकता द्वारकामाई. आणि बाकी इकडे शॉप आहेत सगळे. मित्रांनो जस्ट आपण आलो आहोत गंगा गंगलवल होलसेल मार्केट. मित्रांनो पाहू शकता इकडे पन्नास रुपये राईड. एक लहान मुलगा आहे, त्याला आम्ही पाठवायचा पा-, पाठवायचा प्रयत्न करतोय. पन्नास रुपये राईड. चणा मसाल्याचे स्टॉल. मित्रांनो आपण इकडे पाहू शकता दोन रुपये चहा आणि तीन रुपये कॉफी आणि तीन रुपये दूध. साईबाबा श्री साईबाबा संस्था शिर्डी. शिर्डीला गर्दी पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आता गर्दी झाली आहे. मित्रांनो इकडे पेरू भेटतात आपल्याकडे पन्नास रुपये शंभर रुपये वाटा. आपण पाहू शकता.
केलंच भाई, तुला माहिती आहे का?
मित्रांनो, शिर्डीवरून आपण सर्व पॅकिंग विकिंग झालेली आहे आपली. थोडा आपण निघू. मित्रांनो, आता वाजले मित्रांनो आता रात्रीच्या वाजलेत नऊ. आपण आलो जेवायला. आपली दहाची बस आहे. मित्रांनो, आता आपण कुपन काढलेली आहे, जेवणासाठी प्रसादालयामध्ये आलो आहोत. आपण कुपन पाहू शकता. नमस्कार मंडळी, आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. प्रसादालयामध्ये आपण जेवून आलो. आता आपण आपला मित्र परेश ते लहान मुलीसाठी चप्पल वगैरे बघत आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे चप्पलाचा मोठा भरमसाठ आहे. खूप क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये इकडे चप्पल भेटतात. भाऊ, आपल्याला प्रवास कसा वाटला?
पहिले तर ओम साईराम.
ओम साईराम.
अं, कालच्यापासून आमची सुरुवात झाली, दादरपासून आतापर्यंतचा प्रवास प्रवास बोलाल तर एकदम खूप छान असं, म्हणजे अनफॉरगेटेबल मुवमेंट लाईफमध्ये. एक एकदा तरी अशी श- शिर्डीची वारी झाली पाहिजे आपली. तिथे दर्शन पण व्यवस्थित झालं. नवीन सिस्टम आहे आता नवीन. अं, पहिले इथे अं, दोन नंबर गेटला व्हायचं, आता थोडी प्रोसेस वाढवलेली आहे, पण खूप छान झालं. बसून डायरेक्ट दर्शन मिळत आहे, एक तासामध्ये दर्शन होत आहे. भोजनालय पण मस्त आहे, तिथे जेवण वगैरे सुविधा व्यवस्थित आहेत. प्रसाद लाडू वगैरे मिळतात. पंचवीस रुपयाला एक लाडूचं पॅकेट आहे. छान हो.
तुम्ही जेवणासाठी काय प्रिपेअर करता?
जेवणासाठी भोजनालय जे पण प्रसादालय आहे शिर्डीमध्ये फेमस तेच.
इकडे हॉटेलमध्ये खावं की भोजनालयामध्ये जाऊन जेवावं?
नाही नाही, भोजनालय आता एवढ्या वर्षाने आपण येतो, स- भेट देतो आपण साई अं, शिर्डीमध्ये, तर ते भोजनालय खूप छान पद्धतीने त्यांनी ठेवलं सुद्धा आणि छान आहे जेवण.
धन्यवाद.
वो एक सौ तीस का है, एक सौ बीस लगा देंगे.
तर आपण रूम वगैरे क्लोज केलेले आहेत. आता आपण इकडून पुढे निघत आहोत आणि डायरेक्ट आपण आता आपली बस आहे दहा वाजताची बोरिवलीसाठी. त्या बसने आपण डायरेक्ट बोरिवली स्टेशनला जाणार आहोत. मित्रांनो, आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. शिर्डी ते बोरिवली आपला असा बसचा प्रवास असणार आहे. अजूनपर्यंत आपली बस आली नाही. बस आल्यानंतर बस दाखवू आपण कशी आहे, कोणती बस आहे. आपल्या सगळ्या सिटिंग सिटिंग आहेत, सगळ्या बारा सिटिंग आपण केलेल्या आहेत. पर पर्सन पर सीट आपल्याला पडल्या त्या साडेचारशे चारशे रुपये. आपण पाहू शकता श्री साईबाबा हॉस्पिटल ट्रस्टचं एक हॉस्पिटल आहे इकडे शिर्डीमध्येच. मित्रांनो, आपली बस अजून आली नाही, त्यामुळे सगळे वेटिंग करतात आपले सगळे. आपल्या जेवढे आले तेवढे. फायनली आता आपली बस आलेली आहे. तर आपल्या बसमध्ये सगळे चढत आहेत आपले, पाहू शकता. चला आता भेटूया नेक्स्ट इयर.
शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण आता बोरिवली स्टेशनला पोहोचलो आहोत. पण अकरा वाजता शिर्डी येथून बस पकडली होती. आता वाजले साडेसहा. साडेसहा वाजता आपल्याला बोरिवली बोरिवली नॅशनल पार्कजवळ बसने सोडलेलं आहे. तर आपण आता इथून चालत जात आहोत. ओम साई राम मित्रांनो. आपले आता दोन दोन मित्र फक्त पाठी राहिले, बाकी सगळे पुढे गेले. आपण जाऊ शकतो सुनील आणि अखिलेश. आपल्या ते दोघं जण कमी झाले आता, कांदिवलीला चालले. हां, आता आपला मित्र फुकटची एसी खायला एटीएम एटीएम मध्ये शिरलाय. फुकट एसी. झोपाळू पोरी बघा. मित्रांनो, आता आपण बोरिवली स्टेशनला पोहोचलो आहोत. साईराम मित्रांनो, तर असा होता आपला शिर्डीचा ब्लॉग. शिर्डीच्या साईबाबांची कृपादृष्टी तुम्हा सर्वांवर राहावी. तर या व्हिडिओमध्ये आपण साईंचं मंदिर, द्वारकामाई, चावडी, आजूबाजूचा परिसर आणि प्रसादालय तसेच खंडोबाचं मंदिर या सर्व गोष्टी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.